कोणतंही आर्थिक पाठबळ नसताना जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या बळावर Kolhapur आतील मूकबधिर जलतरणपटू आदेश रुकडीकर यानं राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धेत चमकदार कामगिरी केली. नुकतीच त्याची जपान इथल्या डेप्थ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या स्पर्धेच्या तयारीसाठी त्याला मदतीची गरज आहे. त्यासाठी दानशूरांनी पुढे येणं गरजेचं आहे.
Kolhapur आतील शिवाजी पेठेतील वेताळमाळ तालीमजवळ आदेश रुकडीकर हा कुटुंबियांसह राहतो. वडील शेखर आणि आई जयश्री मिळेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्याचा भाऊ अभिषेक रुकडीकर हाही मूकबधीर असून तोही जलतरणपटू आहे. मुलगी आलिशिबा रुकडीकर आणि मावशी स्वाती कुरणे यांच्या मदतीवर त्याचा जलतरणाचा प्रवास सुरू आहे. 2013 सालापासून छत्रपती शिवाजी स्टेडियमजवळच्या जलतरण तलावावर प्रशिक्षक प्रभाकर डांगे हे त्याचा सराव घेतात. त्यानं आजपर्यंत विविध राष्ट्रीय जलतरण स्पर्धांमध्ये 50 सुवर्ण, 10 रौप्य आणि 4 कांस्य पदकं पटकावली आहेत. तर राज्य आणि राष्ट्रीय सागरी जलतरण स्पर्धेत 9 सुवर्ण आणि 3 ब्रॉन्झ पदकं मिळवली आहेत. आजवरच्या त्याच्या कामगिरीची दखल घेऊन नुकतीच त्याची मूकबधीर कॅटेगरीतून जपान इथल्या डेप्थ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा नोव्हेंबर महिन्यात पार पडणार आहे. या स्पर्धेसाठी त्याचा कसून सराव सुरू आहे. त्यासाठी आदेशला मदतीची गरज असून इंडियन बँकेतील त्याच्या 50317435272 या बचत खात्यावर आर्थिक मदत पाठवावी किंवा 7796779103 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन प्रशिक्षक प्रभाकर डांगे तसंच आई जयश्री रुकडीकर यांनी केलंय.